राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती तर स्वामी विवेकानंद यांची पुण्यस्मरणाच्या निमित्तानं पूर्णा तालुक्यातील मोजे खांबेगाव महातपुरी येथे ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ मुक्ताबाई गजानन कदम होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय ग्रामपंचायतचे प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, कमलाताई जामकर महाविद्यालयाच्या उपप्राचार्या डॉक्टर संगीता अवचार, प्राध्यापक विठ्ठल लोंढे, प्राध्यापक माधुरी देशमुख, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण नादरे, गंगाधर कानेकर, प्रदीप कौसडीकर, जनार्दन आवरगंड, सचिन सोनकांबळे, ग्रामसेविका संगीता ससानेसह कमलाताई जामकर महिला महाविद्यालयातील विद्यार्थिनींची उपस्थिती होती. यावेळी ग्रामसभेत अनेक महत्त्वाचे ठराव घेण्यात आले. यात जी माणसं आपल्या आईवडिलांचं पालनपोषण करत नाहीत त्यांना ग्रामपंचायतकडून कुठलीही सुविधा तथा प्रमाणपत्र दिले जाणार नाही. महिला व मुलीची छेड करणाऱ्याला 500 रुपये दंडासह इतर शिक्षा या व इतर ठराव घेण्यात आले. यावेळी ग्रामसभा कशी कामकाज करते याबाबत विद्यार्थिनींना डॉक्टर विलास मोरे यांनी मार्गदर्शन केले, तर सचिन सोनकांबळे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
खांबेगाव इथे ग्रामसभा, विशेष ग्रामसभा घेण्याचे ठरवले होते. या ग्रामसभेमध्ये गावाचा विकास करण्यासाठी GPDP आराखड्याचे आयोजन करण्यासाठी ग्रामसभा बोलवली होती. या सभेमध्ये नियमाप्रमाणे GPDP आराखड्यावर चर्चा करण्यात आली व सदरील काही दिलेले विषय सूचनेप्रमाणे घेण्यात आले. तर त्यामध्ये एक प्रामुख्याने विषय म्हणजे जे आईवडील <clears throat> सॉरी जे वृद्ध आईवडिलांना सांभाळत नसतील तर अशा आईवडिलांच्या मुलांना कोणत्याही प्रकारचा ग्रामपंचायतचा लाभ देण्यात येणार नाही, हा विषय प्रामुख्याने घेण्यात आला. आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाला उपस्थित जामकर महिला महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच तेथील विद्यार्थी आणि गावचे सरपंच माननीय मुक्ता गजानन कदम ह्या सुद्धा उपस्थित होत्या. या सभेमध्ये प्रामुख्याने 10 ते 12 विषय घेण्यात आले व त्या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली.
सभेच्या अनुषंगाने परभणी येथील जामकर महिला विद्यालयातून आलेले मोरे सर यांनी खरोखरच आम्हाला अखिल भारतीय ग्राहक पंचायत जागो ग्राहक यांच्याविषयी सोपे आणि साध्या समजेल अशा भाषेत खूप चांगल्या प्रकारे वर्णन केले आहे. तसेच महिलांना रस्त्यावर बोलणाऱ्या कुण्या तरुणांना जर छेड जर काढली तर त्यांना 500 रुपये दंड लावण्यात येईल. जो तरुण आपल्या आईवडिलांना सांभाळत नाही त्यांना ग्रामपंचायतीचा कोणताही पुरावा किंवा कोणताही लाभ दिला जाणार नाही. GPDP आराखडा घेण्यात आला.
कै सौ कमलताई जामकर महिला महाविद्यालय येथील विद्यार्थिनी असून आम्ही इथे खांबेगाव महातपुरी या गावातील ग्रामसभेला भेट दिली. तेथे मोरे सर त्यांनी आम्हाला ग्रामसभेविषयी अत्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. तसेच खांबेगाव येथील सरपंच मुक्ताताई कदम यांनीसुद्धा आम्हाला येथील ग्रामसभेतील कामकाज प्रत्यक्षरित्या पाहायला दिले. त्यामुळे आम्हाला त्याचा अनुभव आला. आणि ग्रामसभा म्हणजे गावातील लोकांचा प्रत्यक्ष लोकशाहीशी संबंध येतो. त्यामुळे गावातील लोकांच्या समस्या तसेच त्यांचे असलेले प्रश्न हे ग्रामसभेतून मिटवण्यात येतात. ग्रामसभा ही 243 ब कलमानुसार आपल्या भारतात घेतली जाते. Thank you.
परंतु या गावामध्ये एक आनंद पाहायला मिळाला की ग्रामस्थांना एकत्र बोलवून, विद्यार्थ्यांना एकत्र बोलवून आणि विशेष करून जनजागृतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांच्या समक्ष गावाच्या विकासाचा आराखडा तयार करणे किंवा भविष्यामध्ये किंवा गावामध्ये जे काही अनुचित प्रकार घडतात त्या अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी काय काय उपाययोजना करावं लागणार आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर जर मुलींची छेड काढली तर त्याला दंडात्मक कारवाई आहे, महिलांची छेड काढली त्याला दंडात्मक कारवाई आहे, सार्वजनिक ठिकाणी शौचालय केलं किंवा त्या लॅटरिन बाथरूम जर केलं तर त्याच्यावर सुद्धा दंडात्मक कारवाई आहे. जे या गावचं मंदिर असतंय, शाळा आहे, चावड्या आहेत, अशा ठिकाणी जर कोणी अनुचित प्रकार घडला तर त्याला आळा घालण्यासाठी सुद्धा या गावामध्ये CCTV बसवणे आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये म्हणजे गावाचा अर्थसंकल्प निर्माण करण्याच्या अनुषंगानं सर्व गावातील नागरिकांचा, महिला भगिनींचा सहभाग नोंदवून एक त्याला पारदर्शक, आज जे आपण म्हणतो की सगळ्या गोष्टी पारदर्शक व्हायला पाहिजे, तर पारदर्शकता मला या ठिकाणी पाहायला भेटली आणि त्याबद्दल खरोखर एक वेगळा अनुभव या ग्रामसभेमध्ये आम्हाला पाहायला मिळाला. विशेष करून तरुण ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांनासुद्धा ग्रामसभा काय असते त्यांचासुद्धा पहिला अनुभव असेल. या अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नसता अनेक गावामध्ये पाहतो आपण एवढे गटतट असतात, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे आणि विकासाचं काही देणं घेणं नसतंय, फक्त तू तिकडून तर मी इकडून. त्यानं विकासाचं काम केलं, विकासाचं काम होईल म्हणून तो शांत बसत नाही, तर त्याला कसं खाली ओढता येईल म्हणजे त्याच्या होत असलेल्या कामाला अडचण कशी निर्माण करायची, अशा पद्धतीची जी विकृती समाजामध्ये जी झाली, तर या ठिकाणी खरोखर खूप छान असं या ठिकाणी काम चालतंय. विशेष करून महिला सरपंच आहेत, उपसरपंचही महिला आहेत आणि ग्रामसेवक पण महिला आहेत आणि त्यांचं इथं या ठिकाणी महिलांचं कार्य एवढं उत्कृष्ट सहभाग आणि पारदर्शक, विशेष करून ग्रामपंचायतच्या कामातला जो पारदर्शकपणा जो आहे तो मला या ठिकाणी उल्लेखनीय नमूद करावासा वाटतो. त्यामुळं मला एक आगळा वेगळा अनुभव या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे.
धन्यवाद.
प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थिनींना घेऊन आलेलो आहोत. मी प्राध्यापिका डॉक्टर संगीता अवचार, उपप्राचार्य, कैलासवासी सौ कमलताई जामकर महिला महाविद्यालय परभणी आणि आमच्या राज्यशास्त्र विभागाची संपूर्ण team Madhuri Deshmukh madam, Lodhe sir, Nadre sir, Chatse sir आणि आमच्या संपूर्ण विद्यार्थिनी या ठिकाणी आज या कामकाजात प्रत्यक्ष सहभाग घेण्यासाठी, कामकाज प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि त्या कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव आमच्या विद्यार्थिनींनी घेतलेला आहे. यामधून आमच्या विद्यार्थिनींना ग्रामसभा कशी असते, तिचं कामकाज कसं चालतं, या सर्व गोष्टींचं त्यांना सविस्तर माहिती मिळाली आणि एक चांगला अनुभव त्यांच्या गाठीशी आज आम्हाला इथे बांधला गेला. आमच्या विद्यार्थिनींच्या या गावाच्या ज्या सरपंच आहेत मुक्ताताई कदम केला होता, तर डॉक्टर विलास मोरे सरांनी ग्राहक जागृती हा विषय आज प्रामुख्याने ग्रामसभेमध्ये मांडला. तसंच गावच्या सरपंच मुक्ताताई आणि त्यांची संपूर्ण टीम ग्रामसभेची या सर्वांनी गावाच्या विकासासाठी काही विकासासाठी काही निर्णय आज घेतले आणि त्या निर्णयांची अंमलबजावणी येत्या काळात ते सर्वजण करतीलच. तर एकंदर पाहता हा एक उत्कृष्ट अनुभव आमच्या विद्यार्थिनींना आज ग्रामसभेच्या प्रत्यक्ष कामकाजाचा अनुभव घेण्याचा मिळालेला आहे. धन्यवाद.
केला असता आज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्ममहोत्सव आणि स्वामी विवेकानंद यांचासुद्धा जन्ममहोत्सव प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि त्यानंतर एक ऐनवेळी आम्ही विषय घेतला, ज्या लाभार्थ्यांची घरकुलाचे 15-15 हजार रुपये खात्यावरती पडलेत, पण ते कर्जात खाता असल्यामुळे ते बँकेचे शाखा अधिकारी देत नाहीत. त्यांना मी फोन केला आणि त्यांनी आम्हाला सांगितले की बा तुमच्या ठरावामध्ये घ्या आणि आम्ही ठरावामध्ये घेऊन आम्हाला एक पत्र द्या, त्यानंतर तुमचे आम्ही पैसे देऊ आणि त्यांचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी आम्ही मदत करू. एवढा हा एक विषय ऐनवेळी घेण्यात आला. आणि जे <clears throat> मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळत नाहीत, वृद्ध आईवडील असेल त्यांना खाण्याची पिण्याची व्यवस्था असते ते करत नाहीत, त्यांना ग्रामपंचायतचा कुठलाही लाभ भेटणार नाही किंवा कुठलेही कागदपत्र भेटणार नाहीत, असा एक प्रमुख.